कल्याणरावजी काळेसाहेब, युवराजदादा पाटील, रणजितभाई शिंदे, दिलीपराव चव्हाण, बंडूनाना ढवळे, दिनकर कदम, पोपटमामा चव्हाण, बलराज चव्हाण, दत्तात्रय पवार, सतीश पवार, नानासाहेब खांडेकर, कुमार कोरके, बालाजी वशेकर, धोंडीराम जाधव, तंटामुक्तीचे अधिकारी सुधाकर पाटील, शंकर महाराज चव्हाण, दत्तात्रय चव्हाण, देवीदास थोरात, नजीर पट्टेकरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य अंकुश चव्हाण, रविराज चव्हाण, शरद शेळके, सत्यवान थोरात, गणेश पवार, सोमनाथ नवले, वसंत नाटकर, दादासाहेब चव्हाण, सर्व उपस्थित वशेकरताई, जाधवताई, पटेलताई, सर्व ग्रामस्थ, पत्रकार, महिला भगिनी. खरं म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून आढीवच्या विकासामध्ये आतापर्यंत झालेली प्रगती आणि आपण केलेला विकास ह्या सगळ्या कामाचं एकदा उद्घाटन व्हावं ही इथल्या सगळ्या मंडळीची इच्छा होती. आणि योगायोगाने आज या ठिकाणी क वर्ग मंदिराचा दर्जा होता, तो ब वर्ग केला, त्यालाही पैसे आपण उपलब्ध करून दिले. आज पाणी पुरवठ्याची योजना दीड दोन लाखाची कोटीची, त्याचे आज आपण टाकीचं भूमिपूजन केलं. आणि घरोघर नळ, प्रत्येकाला घरात नळाने पाणी मिळावं म्हणून ह्या योजनेचाही आज आपण शुभारंभ केला. या ठिकाणी सातत्याने इथल्या ग्रामस्थांनी प्रयत्न करून इथल्या भैरवनाथाचं मंदिर ना, भैरवनाथाच्या मंदिरासाठी आतापर्यंत तीर्थक्षेत्र विकासामधून आपल्याला काही पैसे देता आले, पण त्याला काही मर्यादा होत्या. आता ब वर्ग झाल्यामुळं आता त्याच्या मर्यादा संपल्या आणि या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं जे जे आपल्याला पाहिजे ते ते करून त्या ठिकाणी आपल्याला पैसे उपलब्ध करून देता येतील भविष्य काळामध्ये. आत्ता सांगितलं पाच कोटीचा प्रस्ताव पाठवला आहे, आम्ही मंजूर करून घ्यायचा निश्चितपणे प्रयत्न करूया. या ठिकाणी विहिरीच्या बाबतीत बऱ्याचशा शेतकऱ्याला विहिरी पाडणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे आणि गावाने एकत्र बसून जर निर्णय घेतला तर एका विहिरीला पाच लाख रुपये आपल्याला देता येईल. त्यात पार्टी बिर्टी कोणाची बघायची नाही, सगळ्यांनी एकत्र यायचं आणि विहिरी खोदायच्या आणि त्या विहिरीची माणसं मिळत नाहीत आता, म्हणून आपण मशिनरीनी करायचं आणि बरोबर आपलं काम व्यवस्थित करून घ्यायचं. कोणी गावात तक्रार करायची नाही. गाय गोट्याची प्रकरणं चालली आहेत, त्याही प्रकरणाच्या बाबतीत तिथल्या कार्यकर्ते मंडळीला सांगितले, ज्याला ज्याला गरज आहे त्याचे अर्ज करा, पंचायत समितीच्या माध्यमातून ती आपण करून घेणार आहोत. या ठिकाणी गावच्या रस्त्याच्या बाबतीत आतापर्यंत आपण प्रयत्न केले, पण मर्यादित निधीमुळं आपल्याला काही त्यात अडचणी आल्या. आताच ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे मुरमीकरणाचे रस्ते आपण हातात घेतलेले आहेत आणि जाण्या येण्यासाठी म्हणून ती व्यवस्था आपली नक्की पाणी ही व्यवस्था आपल्याला भविष्यकाळामध्ये करता येईल. या ठिकाणी सगळ्या वक्त्यांनी भाषण केलेले आहे. गेल्या तीन टर्ममध्ये तुम्ही सगळ्यांनी भरभरून आमच्या पाठीमागे उभा राहिला. आता ह्या वर्षीची निवडणूक आलेली आहे आणि निवडणूक म्हणल्यानंतर कामाची माणसाला तुम्ही मतदान केलं पाहिजे, अशा पद्धतीचा विचार आता बऱ्याचशा वक्त्यांनी मांडला. भविष्यकाळामध्ये उभा राहताना आपल्याला मी स्वतः त्यावेळेला उभा राहील का नाही शंका आहे आणि म्हणून आपल्याला मी सगळ्याला विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी भैयाला एक संधी द्या.
पाच वर्ष बघा, आता येणारी सगळी नवी आहे, जुनं कोण नाही. आता रिंगणात येणारी जी आहे ती ती सगळी नवी आहे. आणि या नव्यामध्ये भैयाला फक्त एक संधी द्या आणि पाच वर्षात काय काम होतंय काय नाही ते बघा. नाही तुमच्या जे याला उतरला तर पाच वर्षांनी तुमच्या हातात आहे. मी सुरुवातीला असंच अपक्ष उभारलो, सलग सहा वेळा मी चढत्या क्रमाने निवडून आलो, कारण कामामुळे मी निवडून आलो. कुणी गरीबातला गरीब मला रस्त्याने भेटला तरी माझी गाडी उभा करतो, कारण लोकप्रतिनिधीचं काम आहे काचा बंद करून न जाणं, काचा उघड्या ठेवून जाणं. आणि त्या दृष्टीनं माझा प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांनी विनंती करेल की आपण सगळ्यांनी उद्याच्या निवडणुकीमध्ये आमच्या पाठीमागं उभा राहावं, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.